मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल डिश घेऊन आले आहे, ती म्हणजे रक्षाबंधन स्पेशल मिल्क पावडरचे पेढे. चला तर मग वेळ न घालवता अगदी इन्स्टंटमध्ये आपण आज ही रेसिपी पाहणार आहे. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे इन्स्टंट असे पेढे बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूया. इथे मी दोन वाटी मिल्क पावडर घेतले आहे, त्याच वाटीच्या मापाने एक वाटी दूध घेतलं आहे आणि इथे थोडीशी लहान साईज वाटी आहे त्याच्याने एक सपाट वाटी साखर, पिठी साखर घेतली आहे. इथे मी दोन चमच तूप घेतलं आहे. गार्निशिंगसाठी पिस्त्याचे काप घेतले आहेत, गार्निशिंगसाठी केशर घेतलं आहे आणि फ्लेवरसाठी इलायची पूड घेतली आहे. चला तर मग लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. तर पहा, इथे अगोदर आपण एक चमच तूप घालून घेऊया. थोडासा इथे पॅन मी गरम केला होता तूप मेल्ट करून घेण्यासाठी. आता गॅसची फ्लेम बंद आहे आणि थोडासाच मी पॅन गरम केला आहे, जास्तीचा पण नाही. पहा, इथे हाताने पकडू शकते मी, इतकाच गरम आहे. आता यामध्ये घालून घेऊया दूध. आता हे थोडं दूध आणि तूप मेल्ट करून घेऊया, मिक्स करून घेऊया. आता इथे पसरटच पॅन घ्यायचा. आता यामध्ये मिल्क पावडर घालून घेऊया. इथे पहिली एक वाटी मिक्स करून घेऊया, तर दुसरी. आता मिक्सर मी साईडला ठेवते आणि स्पॅचुला घेते. आता ह्याच्याने छान असं मिक्स करूया. ही रेसिपी बनवण्यासाठी जास्तीत जास्त आपल्याला इथे सहा ते सात मिनिटं लागतात. आता हे छान असं सगळं मिक्स करून झालं आहे आपलं. आता आपण गॅस ऑन करून घेऊया आणि गॅसची फ्लेम इथे आपल्याला मीडियम करायची आहे. अजून इथे पॅन गरम नाही झालेला, तर सुरुवातीला मी हाय फ्लेम करते पॅन तापण्यासाठी.
पहा इथे आपल्याला दुधाचा जास्त वापर केला तर जास्त वेळ लागणार आहे. आता इथे गॅसची फ्लेम मिडियम करते, जे हाय केली होती. इथे दोन ते तीन मिनिट आपल्याला लागणार आहेत ह्या प्रोसेससाठी. तर पहा अशा ह्याच्या ज्यामध्ये मध्ये गाठी तयार होतात त्या स्पॅच्युलानेच आपल्याला छान अशा मोडून घ्यायच्या आहेत आणि साईडलाही जे लागला आहे आता हा आपला खवा तयार होत आहे. पहा छान असा घट्टसर गोळा तयार होत आहे. जास्तही आपल्याला इथे घट्ट करायचं नाही, नाहीतर पेढे वळत असताना त्याला तडे जाऊ शकतात, इतकं पुढे जाऊ शकतं. थंड झालं की अजून हे आणखीन घट्ट होतं. तर पहा इथे आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि पहा एक छान असा गोळा तयार होत आहे याचा. पहा तर ह्या पोझिशनला आपल्याला आता गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. पाहू शकता किती छान असा मिक्स झाला आहे आणि आता थंड करायला ठेवायचं आहे. इथे गॅसची फ्लेम मी बंद केली आहे, आता थंड करून घ्यायचं आहे. तर त्या अगोदर इथे थोडंसं अर्धा चमचभर तूप टाकून घेऊया, जेणेकरून छान असा मऊपणा येईल पेढ्यांना. पहा तुपाने एक शाईन ही येते पेढ्यांना, म्हणून इथे तुपाचा वापर करावा. पहा आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. तर पहा इथे छान असं थंड झालं आहे आणि हे पहा मी पॅनला जे लागलं होतं तसं ते ह्याच्याने स्पॅच्युलाने घेतलं आहे, तसं तुम्ही घेऊ नका, मध्ये मध्ये स्पॉट दिसत आहेत. आता हे पूर्ण थंड झालं आहे आणि यामध्ये आपण मिक्स करून घेऊया साखर. आता साखर तुम्ही ते कमी जास्त करू शकता. तर एखादा चम्मचभर असं मी मागे ठेवलं आहे आणि याचमध्ये आपण मिक्स करून घेऊया इलायची पावडर आणि हे छान असं मळून घ्यायचं आहे. यामध्ये ज्या वेळेस आपण हा खवा तयार करत असतो तेव्हाही तुम्ही टाकू शकता, पण खूप वेळ जातो, पुन्हा ह्याला पाणी सुटतं, म्हणून मी हे असं करते. असे ही पेढे छान होतात. आता हे छान असं मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
तर पहा, साखर आणि खवा छान असा आपला मिक्स करून झाला आहे. तर इथे मी हाताला असं तूप लावून घेते. पहा, थोडंच लावायचं, जास्त नाही लावायचं. आणि इथे मी साईजसाठी असं एक चम्मच घेतला आहे. तर ह्याच्यामध्ये भरूनच मापाचं घ्या, म्हणजे एकाच साईजचे पेढे तयार होतील. जर तुम्हाला इथे लहान पेढे तयार करायचे असतील तर मग तुम्ही लहान चम्मच घेऊ शकता. तर पहा, आणि यालामध्ये एक असा होल तयार करून घ्यायचा, त्यामध्ये पिस्ते आणि एखाद दुसरा केसर वरून असा टाकायचा. आणि पहा किती छान आपला बेकरी स्टाईल पेढा तयार होत आहे. आता मी असेच बाकीचे पेढे तयार करून घेणार आहे. तर पहा, इथे सगळे पेढे आपले करून तयार आहेत. तर इथे दोन वाटी मिल्क पावडरचे इथे पंचवीस ते सव्वीस पेढे तयार झाले आहेत. तर पहा, हे सुरुवातीचे केले होते, ही थोडी मी मोठी साईज केली आहे इथे आणि हे थोडी लहान साईज केली आहे. आणि पहा किती छान असे इन्स्टंट पेढे तयार झाले आहेत. खूप छान असे पेढे तयार होत आहेत. रेसिपी ही खूप सोपी आहे. जसं मी प्रमाण दिलं आहे त्या प्रमाणानुसार जर तुम्ही केलं तर खूपच छान ही डिश तयार होते. जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर ही रेसिपी रक्षाबंधन आता जवळ येतच आहे, तर रक्षाबंधनसाठी करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा.